नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
टीबी मुक्त लातूरसाठी आरोग्य यंत्रणा झाली सक्रिय. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये राबवणार. जिल्हा क्षयरोग अधिकारी एस एन तांबारे यांची प्रशासकीय इमारतीतील पत्रकार परिषदेमध्ये माहिती. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत सन दोन हजार पंचवीसपर्यंत लातूर जिल्हा टीबी म्हणजे क्षयरोग मुक्त करण्यासाठी आरोग्य विभाग, जिल्हा क्षयरोग विभाग तसेच पंचायत विभाग सक्रिय झाला आहे. गतवर्षी जिल्ह्यामधील चौवेचाळीस गावे टीबी मुक्त करण्यात आलेली असून आता जिल्ह्यातील सर्व गावे टीबी मुक्त करण्याचा संकल्प असल्याची माहिती जिल्हा क्षयरोग अधिकारी श्रीमती एस एन तांबारे यांनी आज एकवीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या दरम्यान जुन्या प्रशासकीय इमारतीतील जिल्हा क्षयरोग क्षयरोग अधिकारी कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. क्षयरुग्णांमुळे देश आणि सा राज्याच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीमध्ये अडथळा निर्मात हो निर्माण होत असल्याने देश पातळीवर टीबी मुक्त देश करण्यासाठी क्षयरोग राष्ट्रीय दूरीकरण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्यामुळे क्षयरोगाचा संसर्ग थांबवण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. क्षयरुग्णांना सहा महिने शासनाच्या वतीने मोफत उपचार दिले जातात. तसेच निक्षय मित्र उपक्रमांतर्गत समाजातील दानशूर व्यक्ती, सामाजिक संस्था क्षयरुग्णांसाठी पोषण आहाराचे किट पुरवित आहेत. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये सातशे बावन्न निक्षय मित्रांनी योगदान देण्याचा निर्णय घेतला आहे, असेही जिल्हा क्षयरोग अधिकारी श्रीमती यशन तांबारे यांनी यावेळी सांगितले. या टीबी मुक्त कार्यक्रमाचा प्रसार व प्रचार आवश्यक असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला वैद्यकीय अधिकारी doctor H K Raut, doctor D K Rupnar आदींची प्रमुख उपस्थिती होती.
मी डॉक्टर तांबारे, जिल्हा क्षयरोग अधिकारी, लातूर. तर राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत आपण जे क्षयरुग्ण आहेत त्यांचं लवकरात लवकर निदान करणं, त्यांना उपचारावरती आणणं आणि जे त्यांचे सहवासित आहेत, कुटुंबातील व्यक्ती आहेत, यांनासुद्धा काय उपचार पद्धती आहेत आणि जो क्षयरुग्ण आहे तो त्या आजारातून लवकर बरा कसा होईल आणि त्याच्यासाठी कुठल्या उपाययोजना आहेत याच्याबद्दल आपण माहिती इथं आपण देत आहोत, ती लोकांपर्यंत सर्वांपर्यंत पोहोचावी. आणि त्याचबरोबर क्षयरोग प्रतिबंधासाठी सुद्धा आता नवीन जी adult B C G vaccination अठरा वर्षावरील ज्या व्यक्ती आहेत त्यांना बी सी जी लसीकरण हे आपलं होणार आहे, ही मोहीम, याच्याबद्दल एक ह्या अनुषंगाने आपल्याला माहिती देण्याचा हा उद्देश आहे. तर सर्व जे क्षयरुग्ण म्हणजे क्षयरुग्णांचं जे निदान आहे की ज्याच्यामध्ये ताप, खोकला, वजन कमी होणं, भूक मंदावणं किंवा मानेवरती गाठ असणं ही जी लक्षणं आहेत त्यांनी तपापासणी करून घेऊन लवकरात लवकर त्याचं निदान करून उपचार पूर्ण घ्यावा. आणि हा सर्व आपल्या शासकीय आरोग्य संस्थामध्ये तसंच खाजगी संस्थांमध्ये सुद्धा हा उपचार जो आहे पूर्ण उपचार हा मोफत आपल्याला दिला आहे. याच्या तपासणी आणि उपचार दोन्ही आपण मोफत देतो.